नवरात्रोत्सवात सप्तशृंगी गडावर खाजगी वाहनांना प्रवेशबंदी. नाशिक जिल्ह्यातील श्री क्षेत्र सप्तशृंगी गड, नांदुरी, ता. कळवणी येथे 29 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होणार असून विशेषतः 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त गडावर भाविकांची फार मोठ्या प्रमाणावर उपस्थिती अपेक्षित आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 29 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत तसेच 6 ऑक्टोबर रोजी दिवसभर गडावर जाणाऱ्या टॅक्सी, ऑटोरिक्षा, खाजगी चारचाकी व दुचाकी वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. या कालावधीत फक्त महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसनाच गडावर जाण्याची परवानगी राहील. आवश्यक असल्यास प्रशासनाच्या आदेशानुसार काही वाहनांना सोडण्यात येईल, असे आदेश अपर जिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांनी जारी केले आहेत.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.